वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रह्मपुरी तालुक्यात खबरदारीचा इशारा. गोसीखुर्द धरणातून 13,000 क्युसेक्स मीटर विसर्ग सुरू. भंडारा जिल्ह्यात सतत झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरण क्षमतेपेक्षा जास्त भरलेले असून पाण्याचा साठा वाढल्याने धरणाची तब्बल 33 दरवाजे उघडण्यात आले आहेत. गोसेखुर्द धरणातून सध्या 13,000 क्युसेक्स मीटर विसर्ग सुरू असून पुढील मुसळधार पावसामुळे विसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे. यातून मोठ्या प्रमाणात पाण्याची विसर्ग वैनगंगा नदीला होत असल्याने वैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातून वाहणारी वैनगंगा नदी सध्या तुडुंब दुथडी भरून वाहत आहे. नदीच्या पाण्याची पातळी धोकादायक पातळी पोहोचली असून नदी काठालगत असलेले गावांना पुराचा मोठा धोका तयार झाला असून तालुक्यातील आठ गावच्या जनतेचे मोठे हाल होत आहेत. ब्रह्मपुरी तालुक्यातील जनतेला शासनाकडून खबरदारीच्या सूचना दिल्या गेल्या असून सततच्या 3 दिवस झालेल्या पावसामुळे जलजीवन परिस्थिती पाहता तालुक्यातील 10 जुलै रोजी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. जिल्हा प्रशासनाने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. तसेच नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचे काम सुरू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.